मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात एक सुंदर अशी aambabaag आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ सहजरित्या घरबसल्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओच्या अपडेट ह्या मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशा 5.75 एकरच्या आंबा बागेबद्दल माहिती घेणार आहोत. आजची आपली बाग लांजा तालुक्यात असून मुख्य मुंबई गोवा या नॅशनल हायवेपासून आजची आपली ही aambabaag फक्त 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये रत्नागिरी हापूस या ठिकाणी तुम्हाला 160 ते 170 हापूस आंबा कलमे या ठिकाणी मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये एक छोटं शेतघरही आहे, ज्याचा वापर तुम्ही या ठिकाणी लागणारे जे अवजारं ठेवण्यासाठी असेल किंवा या ठिकाणी जे कामगार असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी राहण्याची सोय असेल यासाठी वापर करू शकता. आजचा आपला प्लॉट मुख्य वाडी वस्तीपासून फक्त 200 ते 250 मीटरच्या अंतरावरती आपल्याला हा मिळून जाणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये एक विहीर या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे, जिचा पाण्याचा वापर तुम्ही या ठिकाणी आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये करू शकता. आत्ताही या ठिकाणी भरपूर या विहिरीला पाणी आहे, कारण आपल्या प्लॉटला खालच्या बाजूला एक छोटा वहाळ असतो, ज्यामुळे आपल्या या विहिरीला भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. थोडासा असा वरचढ असलेला आजचा आपला प्लॉट आणि परत पूर्ण टॉपला फ्लॅट असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. तसेच या आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ताही आहे. या ठिकाणी छोटा नाला किंवा छोटा वहाळ या ठिकाणी आपल्या प्लॉटला लागून असल्यामुळे त्या ठिकाणी एक दोन पाईप टाकून त्या ठिकाणी छोटी मोरी आपल्याला प्लॉटमध्ये येण्यासाठी छोटा ब्रिज ह्या ठिकाणी बनवावा लागेल आणि आपल्या प्लॉटमध्ये गाडी आजच्या आहे अशा परिस्थितीमध्येही आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी गाडी आरामात येऊ शकते. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्लॉटला पूर्णच्या पूर्ण तुम्हाला या ठिकाणी कंपाऊंड हे मिळणार आहे. मालकांनी पूर्ण प्लॉटला चारी बाजूला कंपाऊंड हे केलेलं आहे. गावठी पद्धतीचा आपल्या प्लॉटला हे कंपाऊंड आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे, म्हणजेच लाईट पाणी असलेली फार्म हाऊस टाईप असलेली याची ही बाग तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला किरकोळ 10-15 काजूची या ठिकाणी झाडे मिळतात, म्हणजेच आपल्या प्लॉटमध्ये खाण्यापुरत्या वार्षिक या ठिकाणी तुम्हाला काजू ह्या मिळून जाणार आहेत. तसेच मित्रांनो, आजचा आपला प्लॉट मुख्य स्टेट हायवेपासून फक्त 1 ते 1.25 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. मुख्य स्टेट हायवेपासून हा प्लॉट जवळ आहे. तसेच मुख्य मुंबई गोवा नॅशनल हायवेपासून आजचा आपला प्लॉट फक्त 2.5 किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला हा मिळतोय. म्हणजेच पूर्ण चांगली कनेक्टिव्हिटी आपल्या आजच्या ह्या प्लॉटला तुम्हाला मिळून जाणार आहे. पूर्ण मातीचा असलेला आजचा आपला प्लॉट तुम्हाला नक्की आवडणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा बाजारपेठेचा विचार केला तर ही लांजा बाजारपेठ तुम्हाला फक्त 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. म्हणजेच पूर्ण तालुक्याची मोठी बाजारपेठ या ठिकाणी तुम्हाला जवळच्या जवळ मिळून जाते, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मोठा आठवडा बाजार असेल किंवा त्या ठिकाणी शैक्षणिक सुविधा असतील, किराणा माल असेल, इतर मार्केट असेल किंवा वैद्यकीय सुविधा असतील, या सहजरित्या ह्या तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता तुम्ही समोर पाहता या ठिकाणी एक छोटं हे शेतघर मालकांनी बनवून ठेवलं आहे. थोडंसं त्या ठिकाणी तुम्हाला डागडुगी या ठिकाणी करावी लागणार आहे, म्हणजे दरवाजा बदलावा लागणार आहे आणि थोडा आतील काम थोडंसं असेल ते करावं लागणार आहे. पूर्णच्या पूर्ण आजचा आपला प्लॉट हा डेव्हलप प्लॉट आहे. थोडा मेहनतीकडून पाठी असल्यामुळे आजचा आपला प्लॉट हा तुम्हाला या ठिकाणी घेऊन थोडी डागडुगी करून त्यामध्ये थोडी मेहनत करून या ठिकाणी पूर्ण हे बाग आपल्याला मेंटेन करावी लागणार आहे आणि त्या बागेपासून भरपूर असा या ठिकाणी उत्पन्न आपल्याला हे घेता येणार आहे. मालक सध्या परिस्थितीत बाहेरगावी असल्यामुळे त्यांना या ठिकाणी थोडंसं येणं जाणं कठीण असतं आणि त्यामुळे ही बाग थोडी दुर्लक्षित राहिल्यामुळे ह्याचं आपणाला थोडंफार हे काम करावं लागणार आहे. आणखी ह्या ठिकाणी बरीचशी जागा तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये मोकळी मिळणार आहे. म्हणजेच आपल्या मनाप्रमाणे तुम्हाला ह्या ठिकाणी व्हरायटीमध्ये प्लांटेशनही आपल्या प्लॉटमध्ये करता येईल. आणि या विहिरीचं जर तुम्ही थोडी साफसफाई केलात आणि थोडीशी त्यामध्ये एक पंप बसवून या ठिकाणी पाण्याचा वापर केला तर अंतर्गत पिकांसाठीही या पाण्याचा पूर्णच्या पूर्ण वापर आपण ह्या प्लॉटमध्ये करू शकतो. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा सातबारा असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तसेच रिसेल प्लॉट असल्यामुळे सिंगल ओनर असलेला आजचा आपला प्लॉट जो सहजरित्या आपल्या नावावर आपण करू शकतो. तर मित्रांनो, ह्या सुंदर अशा प्लॉटला नक्की तुम्ही व्हिजिट करा. हा प्लॉट आवडल्यास आमच्याकडून ह्या प्लॉटचे पूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय करून या ठिकाणी हा प्लॉट तुम्ही सहजरित्या आमच्याकडून परचेस करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या 5.75 एकरच्या प्लॉटची किंमत मालकांनी आपणाला या ठिकाणी 48 लाख रुपये सांगितले आहे. म्हणजे पूर्ण 5.75 एकरची या ठिकाणी आंबाबागेची किंमत ही 48 लाख रुपये सांगितली आहे. त्यामध्ये नक्कीच थोडंफार स्लाइसली या ठिकाणी कमी जास्त करून तडजोड करून हा व्यवहार मालक आपल्यासमोर पूर्ण करून देणार आहेत. तर अशा सुंदर अशा प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
तसेच मित्रांनो, आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलवरचे नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर अशा मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही असे सुंदर सुंदर नवीन कोरे प्लॉट आमच्या ह्या चॅनलवरती सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच त्यांना ते प्लॉट आवडले असल्यास ते आमच्याकडून या ठिकाणी पेपर व्हेरीफाय करून, साईट व्हिजिट करून या ठिकाणी ते सहजरित्या परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.